लोकसभेत मोदींना बिनशर्त पाठिंबा देणारे मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी मनसेच्या मेळाव्यात स्वबळाचा नारा दिला आणि 225 ते 250 जागा मनसे लढवणार असं जाहीर केलं. तर तिकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे देखील विधानसभेच्या रिंगणात उतरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीत अजून जागा वाटपाच्या प्राथमिक चर्चा सुरू व्हायच्या असताना महाराष्ट्रातल्या दोन संघटनांनी थेट विधानसभा निवडणूक लढवण्याचं आकडेच सांगितल्यानं विधानसभा निवडणुकीत रंग भरायला आता सुरुवात झाली आहे. नेमकं काय म्हणालेत Raj Thackeray? लोकसभेला मोदींना बिनशर्त पाठिंबा देणारे ठाकरे विधानसभा स्वबळावर का लढतायत हे सगळंच जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये 225 ते 250 जागा मनसे लढवणार असल्याची घोषणा केली. काहीही झालं तरी मला विधानसभेत मनसेची लोक बसवायची आहेत, यावर काही लोक हसतील पण हे होणार आहे असा विश्वास राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांसमोर बोलताना व्यक्त केला. या सगळ्याच मेळाव्यात Raj Thackeray काय म्हणाले त्यावर एक दृष्टिक्षेप टाकूयात. आपल्या पक्षाचा सर्वे झालाय, मी 5-5 लोकांच्या टीम बनवून प्रत्येक जिल्ह्यात पाठवल्या होत्या. सगळ्यांकडे त्यांनी विचारपूस केली आहे. आज तुम्हाला बोलवण्याचं कारण म्हणून परत जिल्ह्यात येतील ते तुम्हाला भेटतील. परिस्थिती समजावून सांगा, आकलन करा, काय घडू शकतं होऊ शकतं याचा विचार करा. मी खरंच सांगतो, निवडून येण्याची क्षमता आणि तयारी असलेल्यांनाच तिकीट दिलं जाईल. जिंकून आल्यावर पैसे काढायला मोकळा अशा कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही. तुम्ही जे बोलता, जे जिल्हा आणि तालुका अध्यक्षांना सांगाल ती माहिती प्रामाणिकपणे द्या. तुम्ही दिलेली माहिती चेक करणार आहोत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला मनसेचे आपले सर्व पदाधिकारी काहीही करून सत्तेवर बसवायचेत. अनेक लोक हसतील, हसू देत, मला काही हरकत नाही. त्याला पण ही गोष्ट घडणार म्हणजे घडणारच. मी यादी घेऊन बसलो होतो, अशा परिस्थितीत मी कधी पाहिली नाही. सगळे मतदारसंघ पाहत होतो, कोण कोणाच्या पक्षात आहे विचारावं लागतंय, कोण कुठे गेलाय काही कळत नाहीये. विधानसभेला होणारं घमासान न भूतो न भविष्यती असं असेल. मनसेनं लोकसभेत narendramodींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. आता मात्र विधानसभेला मनसेनं एकला चलोरेचा नारा दिला असून स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याचं राज ठाकरेंनी जाहीर केलंय. लोकसभेला राज ठाकरेंना महायुतीच्या अनेक उमेदवारांसाठी प्रचारसभा घेतल्या होत्या. राज ठाकरेंनी जिथं जिथं प्रचारसभा घेतल्या तिथे तिथे महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला होता. आता Raj Thackeray विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीचा आढावा घेण्यासाठी 1 ऑगस्ट पासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.